रत्नागिरीमध्ये आस्था सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं सांकेतिक भाषा दशा आणि दिशा एक चिंतन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये अभिव्यक्तीसाठी सांकेतिक भाषा वापरणाऱ्या मूकबधीर दिव्यांगांनी आणि त्यांच्या पालकांनी आपल्या व्यथा आणि शासनाकडून अपेक्षा व्यक्त केल्या. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे सांकेतिक भाषेला भाषेचा दर्जा मिळावा, सांकेतिक भाषेतून शिक्षण घेण्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ असावं, सर्व परीक्षा चाचण्या या सांकेतिक भाषेतूनच असाव्यात, मूकबधीर दिव्यांगांच्या उपजीविका केंद्रासाठी जागेची मागणी करणं आदी मुद्द्यांचा यामध्ये समावेश होता. शासन आमच्या मागण्या नक्की मान्य करेल अशी अपेक्षा सुद्धा यावेळेला व्यक्त करण्यात आल्या. जमीर खलफे, my Konkan, Ratnagiri.
शासन दरबारी सांकेतिक भाषेला भाषेचा दर्जा नाही. अजूनही शाळांमध्ये किंवा कॉलेजमध्ये ऐच्छिक भाषा म्हणून इतर भाषा जशा निवडता येतात तशा सांकेतिक भाषा हा पर्याय उपलब्ध नसल्याने ज्यांच्या घरात मूकबधीर दिव्यांग आहे त्या आईला, बहिणीला, भावाला जर काही भाषा शिकायची असेल तर अत्यंत अडचणी निर्माण होतात. आणि आपण सगळेजण, मला असं वाटतं, जे बोलू शकतो ते एका अर्थाने यांच्यावर अन्याय करतो, कारण अभिव्यक्ती हे स्वातंत्र्य घटनेने सर्वांना बहाल केलेलं आहे. ते व्यक्त करतात ते आपण समजू शकत नाही, त्यामुळे त्यांच्या अभिव्यक्तीमध्ये अडथळा निर्माण होतो, जे की अत्यंत खेदजनक आहे. आपण सगळेजण ऐकतो आहोत सुगम्य भारत अभियान मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु जे अस्थिव्यंग आहेत त्यांच्यासाठी व्यायाम, इतर सेवा सुविधा ह्या सुगम्य भारत अभियान अंतर्गत होताना दिसत आहे.
पण सांकेतिक भाषा बोलणाऱ्यांसाठी साध्या बातम्या देखील उपलब्ध नाही. माहिती आणि तंत्रज्ञानापासून मूकबधीर दिव्यांग वंचित राहत आहेत. याबाबत शासनाने विचार करण्याची गरज आहे. त्यासोबतच सांकेतिक भाषा बोलणाऱ्या मूकबधीर दिव्यांगांसाठी 10वी नंतर शिक्षणाचे पर्याय कमीत कमी जिल्हा स्तरावर शासनाने उपलब्ध करावे. किंवा उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आर्थिक सेवा सुविधा, हॉस्टेल्स, शाळा, कॉलेज यांची निर्मिती शासनाने मनावर घेणं गरजेचं आहे. आज मोठ्या प्रमाणात औद्योगिक विकास होत आहे. शासन वेगवेगळ्या प्रकारच्या विभागांमध्ये मनुष्य भरती करत आहे, परंतु सांकेतिक भाषा समजणाऱ्या दिव्यांगांसाठी जागांची उपलब्धता म्हणावी तशी नाही. याबाबत देखील आज सांकेतिक भाषा बोलणाऱ्यांच्या वतीने आम्ही जाहीर खेद व्यक्त करत आहोत. आजच्या दिवशी आम्ही सर्वजण आमच्या घटनात्मक अधिकारांसाठी बोलणार आहोत, कारण आपला सर्वांसाठी जसे शिक्षणाचा, आरोग्याचा, उपजीविकेचा, अभिव्यक्तीचा अधिकार घटनेने बहाल केला आहे, तसाच तो आम्हा दिव्यांगांसाठी देखील केलेला आहे. परंतु अद्यापही समाजात याबाबत जागृती नाही व शासन देखील म्हणावे तसे याकडे लक्ष देत नाही. आजच्या दिवसाच्या निमित्ताने आस्था सोशल फाउंडेशनच्या या प्लॅटफॉर्मवर आम्ही आमच्या व्यथा मांडणार आहोत व आम्ही ह्या शासनाकडे देखील पाठवणार आहोत. आमची शासनाला विनंती राहील की आम्ही देखील समाजाचा एक महत्वाचा घटक आहोत. आमच्याकडे या पद्धतीने दुर्लक्ष करणे योग्य नाही. आमच्याकडे देखील लक्ष दिलं जावं व आम्हाला घटनेने दिलेले अधिकार, हक्क मिळावे.